अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, येत्या 21 जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि गुरुपौर्णिमा या दिवशी असल्यामुळे त्या दिवशी रविवार सुद्धा आहे. सगळ्या सेवेकरांना असेल किंवा सगळ्यांना त्या दिवशी सुट्टी असते. आवर्जून गुरुपौर्णिमाच्या निमित्त आपल्या केंद्रामध्ये जाऊन, जवळच्या केंद्रामध्ये जाऊन किंवा घरच्या घरी सुद्धा तुम्ही गुरुपद घेऊ शकता. आपल्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. खरं सांगते, खूप महत्त्वाचं आहे. ज्यांनी कोणी अजून सुद्धा गुरु बनवला नसेल, अध्यात्मामध्ये गुरु केलेला असेल, त्यांनी नक्कीच आवर्जून करावा. आणि त्यातल्या त्यात श्री स्वामी समर्थ महाराजांनाच तुम्ही गुरु करून घ्या अशी मी खरंच विनंती करेल. कारण की माझ्या आयुष्यामध्ये जेव्हापासून मी स्वामी समर्थ महाराजांना गुरु केलेला आहे, खूप मोठे बदलाव, खूप चांगले बदलाव, खूप चांगले अनुभव आयुष्यामध्ये आलेले आहे. हो, असं नाही म्हणणार की संकट आले नाहीत, आली संकट आली, समस्या आल्या, सगळ्या गोष्टी आल्या, पण त्यांनी झळ कधी स्वामी समर्थ महाराजांनी मला पोहोचू दिली नाही, माझ्या कुटुंबाला पोहोचू दिली नाही. त्यामुळे सांगेल की नक्कीच, कारण की असं नाही आहे की आपण गुरु केलं म्हणजे आपल्या सगळ्या आयुष्यातल्या गोष्टी चांगल्या होऊन जातील किंवा काहीच संकट येणार नाही, काहीच समस्या येणार नाही, असं नाही. कारण कसं आहे प्रत्येकाने, कारण की आपलं आपलं जे काही कर्म आहे एवढं चांगलं नाही आहे. आपण प्रत्येकाचं कर्म ते आपण एकदम शुद्ध मनाने आलो, शुद्ध कर्म आहे, खूप पवित्र कर्म आहे, असं प्रत्येकाचं नाही आहे. कारण की आपले कर्म कुठेतरी काहीतरी चुका घडलेल्या असतात, कुठेतरी वाईट गोष्टी आपल्यातून घडलेल्या असतात, कुठेतरी आपले भोग असतात मागच्या जन्मीचे, ते भोगावेच लागतात आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये समस्या असतील, संकट हे येत असतात आणि त्यांना आपल्याला सामोरं जावंच लागणार आहे. कारण की काय होतं आयुष्यामध्ये जर आध्यात्मिक गुरु जर आपण केला तर खरं सांगते, एक त्या समस्या संकट जी येणार आहेत आपल्या आयुष्यामध्ये त्याची तीव्रता तर आधी एकतर कमी होते खूप, जी काही झळ पोहोचणार असते, जिथे हात जाते तिथे बोट जातं, अशा प्रकारचे हे उदाहरण आहे. म्हणून सांगते की झळ आपल्याला पोहोचत नाही समस्यांची, संकटांची. त्याचबरोबर आध्यात्मिक गुरु केल्यावरती आयुष्यामध्ये आपल्याला जे काही समस्या, जे काही घोर संकट आपल्या समोर येऊन उभे टाकतात, त्याला तोंड देण्याची एक ताकद जी असते ती आपल्या आध्यात्मिक गुरूंच्या सेवेमुळे किंवा गुरूंमुळे मिळत असते. आयुष्यामध्ये कधीतरी आपल्या म्हणजे चांगलं वळण लागावं, आपले मुलं असेल, आपले कुटुंब असेल, चांगलं सुरक्षित असावं, अध्यात्मात असावं, यासाठी नक्कीच आयुष्यामध्ये गुरु केला पाहिजे. आयुष्यामध्ये आपल्या म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये मीपणा असतो, अहंकार हा असतोच, तोच घालवण्यासाठी आयुष्यामध्ये आपला गुरु केलाच पाहिजे. ज्या काही गोष्टी म्हणजे म्हणतात ना, तुमच्या ज्या काही इच्छा आहे, अपेक्षा आहे, ज्या काही तुमच्या असं वाटतं की ही गोष्ट माझी पूर्ण व्हावी, ती गोष्ट पूर्ण होणार तर आहेच, पण त्या पटीने जास्त तुम्हाला पटीने भेटणार आहे, ती म्हणजे आध्यात्मिक गुरूंमुळे, आध्यात्मिक गुरूंच्या सेवेमुळे मिळणार आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये मी खरं सांगते, अध्यात्म गुरु म्हणजे आपले आई वडील तर आपले गुरु आहे, प्रथम गुरु तर आहेच, ते आपल्या सोबत आहेत, शेवटपर्यंत आहेत. पण त्याचबरोबर तुम्ही शैक्षणिक गुरुचं म्हणताल, आपले शिक्षक ज्यांना आपण गुरुच म्हणतो, ते गुरु आपल्याला एक विशिष्ट काळापर्यंत, आपल्या ग्रॅज्युएशन असेल किंवा एका आपण जिथपर्यंत शिक्षण घेतो तिथपर्यंत ते आपल्या सोबत असतात, तिथपर्यंत ते आपल्याला ज्ञान देत असतात, ज्ञानाची गंगा त्यांच्याकडे आपल्यापर्यंत वाहत असते.
पण आध्यात्मिक गुरु जो आहे तो आपला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपलं आयुष्य जे आहे ते आपल्याला समतोल कसं करायचं, कसं जगायचं, कसं राहायचं, कसं वागायचं, बोलायचं, या सगळ्या गोष्टी आपल्या आध्यात्मिक गुरूंकडूनच कळत असतात. म्हणून मी सांगेल की ज्यांना कोणाला तुम्ही मानता त्यांना नक्कीच आयुष्यामध्ये गुरु करून घ्या आणि त्यातल्या त्यात श्री स्वामी समर्थ महाराजांना करा. ब्रह्मांड नायक आहे, त्या विश्वाचे चालक मालक आहे श्री स्वामी समर्थ महाराज आणि त्यांना आयुष्यामध्ये जर गुरु केलं तर मी खरं सांगते आयुष्यातले प्रत्येक जी अशक्य गोष्ट आहे तुमच्या, असं ती मला वाटतं की ही माझ्याकडून होणार नाही किंवा माझ्या आयुष्यात कधी ही गोष्ट घडणार नाही, ती चांगली गोष्ट सुद्धा तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. अशी आपले हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. त्याच्यामुळे सांगेल की त्यांच्यामध्ये विविध रूपांचा त्यांच्यामध्ये समावेश आहे. असं नका समजू की स्वामी समर्थ महाराज फक्त एकाच रूप आहेत, नाही, दत्त महाराजांचं रूप त्यांच्यामध्ये आहे, विविध देवी देवतांचे त्यांच्यामध्ये रूप आहे. खूप लोकांना विविध रूपांमध्ये स्वामी समर्थ महाराजांनी दर्शन दिलेले आहे. सगुण रूपात ते अजूनही वावरत आहेत, प्रत्येक ठिकाणी खूप लोकांना अनुभव प्रचिती देत आहेत. त्याच्यामुळे सांगेल की खरं सांगते स्वामी समर्थ महाराजांची ही अशी सेवा आहे जी आपल्याला वाटेल की या मार्गात येणं अवघड आहे, पण एकदा आले की गोडी इतकी लागेल ना की सांगता येणार नाही, एवढी गोडी लागेल. तर अशा प्रकारे आपल्याला येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत 21 जुलैला किंवा 21 जुलैपर्यंत आपल्याला आपल्या गुरूंसाठी गुरुदक्षिणा म्हणून आपल्याला काय देता येईल. आणि एक अशी गोष्ट सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला प्रत्येकाने गुरुदक्षिणा म्हणून तुम्ही प्रत्येकाने द्यायलाच पाहिजे आणि ती जर गुरुदक्षिणा तुम्ही दिली तर खरंच सांगते आयुष्यामध्ये जे काही संकट त्रास आहेत ते तर निवारण होईलच, पण जी काही अपेक्षा आहे, जी काही इच्छा आहे, जी स्वामी समर्थ महाराजांनी पूर्ण करावी अशी तुम्हाला वाटते आहे त्याच्या पटीने म्हणजे 5 नाही 10 पटीने 100 पटीने जास्त तुम्हाला काही स्वामी समर्थ महाराज देऊन जातील या गुरुपौर्णिमेपर्यंत. हे शाश्वती मी तुम्हाला देते, अशी ही गुरुदक्षिणा आहे. आणि हो, नक्कीच ती जाणून घेण्यासाठी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मंडळींनो, येत्या 21 जुलैला श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे आपण ज्यांना गुरु मानून घेणार आहोत, गुरुपद घेणार आहोत, अशी गुरुपौर्णिमा ज्याला आपण व्यास पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखतो. आणि हीच गुरुपौर्णिमा भरपूर सगळ्या देशामध्ये हिंदू धर्मामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्याचबरोबर बौद्ध धर्मामध्ये किंवा जैन धर्मामध्ये सुद्धा गुरुपौर्णिमा खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आपणच गुरु म्हणून केलेले नाही आहे, तर आपले पूर्वज असतील, आपले देवादिदेव जे काही सगळे देव आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये कोणाला कोणाला तरी गुरु करून घेतलेलं आहे. असं नका समजू की गुरु करणं म्हणजे काही खूप मोठी म्हणजे साधी गोष्ट आहे, असं नका समजू. आयुष्यात गुरु जर केला ना तर आयुष्यामध्ये कधीच मागे फिरून बघण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. त्यातल्या त्या स्वामी समर्थ महाराजांना गुरु केलं तर आयुष्यामध्ये त्यांची सेवा जर अखंड चालू ठेवली, रोज नित्यसेवा जर चालू ठेवली अखंड, त्यांच्या सेवेमध्ये जर राहिलात तुम्ही पूर्ण अनन्य भावेने शरण तुम्ही त्यांना गेलात, खरंच सांगते त्यांना सांगायचं की माझा योगक्षेम, माझा संसार, कुटुंब जे काही आहे आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हीच बघा स्वामी, मला तुमच्याच आशीर्वादाने चालू आहे, चालू राहायला पाहिजेत.
अशी फक्त विनंती करायची आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांवरती फक्त दृढ विश्वास हवा की माझ्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलंच होणार आहे, चांगलंच होत आहे आणि जे काही चांगलं होईल ते फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनेच होणार आहे. बस एवढा दृढ विश्वास पाहिजे आणि आपली अखंड निस्वार्थ सेवा ही आपल्याला चालू ठेवायची आहे. आता मी एकच सांगेल की आपण स्वामी समर्थ महाराजांच्या, आपण म्हणतो की गुरुपौर्णिमा येणार आहे, 21 दिवसांची सेवा करायची, 11 दिवसांची सेवा करायची आहे, भरपूर सेवा अर्चा करतो. मग कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की आपण 1 जुलै ते 21 जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत आपण भरपूर अशा प्रभावशाली सेवा करू शकतो. ते तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहू शकता आणि त्या कशा करायच्या त्यावरती पण माझा व्हिडिओ नक्कीच लवकर येईल. पण आपण या सगळ्या सेवा तर करणार आहोतच, पण तुम्हाला माहिती आहे का गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच आपले जे काही गुरु आहेत स्वामी समर्थ महाराज आपल्याला नक्कीच प्रश्न करतील, का रे बाबा वर्षभरामध्ये, म्हणजे मागच्या वर्षी ज्यांनी गुरुपद घेतलेला आहे त्यांना वर्षभरामध्ये नक्कीच विचारणा होईल. बघा मी सुद्धा घेतलेला आहे, मला सुद्धा विचारणा होईल की का रे बाबा तू या वर्षभरामध्ये माझ्यासाठी काय केलंस, म्हणजे तू काय काय गोष्टी केल्यास, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तू गुरुपद घेतलंस, मग काय काय गोष्टी वर्षभरामध्ये केल्या. मग आपलं उत्तर काय असेल की स्वामी समर्थ महाराज मी अखंड सेवा केली, रोज न चुकता सेवा केली, 11 माळी जप केला, स्वामीचरित्र सारामृत 3 अध्याय वाचले, नवनाथ पारायण केलं, भागवत पारायण केलं, गुरुचरित्राचं पारायण केलं, भरपूर सेवा केल्या स्वामी महाराज, मी सणावारांचे तोडगे उपाय सगळे, लक्ष्मी प्राप्तीचे तोडगे, सगळ्या गोष्टी केल्या स्वामी महाराज. मग महाराज काय म्हणतील की तू ह्या काही सेवा ज्या केल्या आहेत ते सगळ्या सेवा ज्या आहेत त्या आपण आपल्या स्वार्थासाठी केलेल्या आहेत. प्रत्येक सेवेकरांनी, मी खरं सांगते, कुठेतरी आपण ह्या ज्या काही सेवा करतो किंवा अखंड नित्य सेवा जी करतो ती कुठे ना कुठेतरी आपला एक स्वार्थ असतो मनामध्ये, कुठेतरी एक इच्छा असते, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा संकट निवारण्यासाठी आपण त्या सेवा पूजा अर्चा करत असतो प्रत्येक. पण स्वामी समर्थ महाराज यावर काय म्हणतील की बाबा तू माझ्यासाठी काय केलंस, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांसाठी खुद्द त्यांच्यासाठी आपण काय केलं आहे. आता आपण या काही सेवा करतो, भरपूर लोक या सेवा करतील 21 दिवसांच्या, पण ते स्वतःच्या इच्छा किंवा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी, संकट निवारण्यासाठी. पण खुद्द स्वामी समर्थ महाराजांसाठी आपण काय केलं आहे, त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण काय केलं आहे, आहे का निस्वार्थपणे एकतरी सेवा केली आहे का? नक्कीच तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की अशी तुम्ही काय सेवा केली आहे जी निस्वार्थपणे फक्त स्वामी समर्थ महाराजांसाठी केलेली आहे. अशी एकतरी सेवाला कमेंट बॉक्स ज्यांनी कोणी केली असेल नक्कीच शेअर करा. पण मी सांगेल की तुम्हाला आजच्याच वेळेमध्ये तीच सेवा सांगणार आहे जी गुरुदक्षिणा आहे. गुरुदक्षिणा म्हणजे काय की आपण फक्त आणि फक्त आपल्या गुरुसाठी ती सेवा करणे, ती जी काही आपण सेवा या 21 दिवसात आपण करणार आहोत, जी सांगणार आहे, ती फक्त आणि फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना ती आपण अर्पण करणे, याला गुरुदक्षिणा म्हणतात. तीच म्हणजे काय, तुम्ही सेवा करताय, सगळ्या गोष्टी करते मान्य आहे, पण मी खरं सांगते ज्यांना कोणाला श्री स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करणे 21 दिवस शक्य नाही, तारक मंत्राचं पठण करणं शक्य नाही, कुठली सेवा करणं शक्य नाही, त्यामुळे प्रत्येक सेवेकराला सांगेल की आयुष्यामध्ये म्हणजे या 21 दिवसात आजपासून, आज गुरुवार आहे, आजपासूनच तुम्ही या सेवेला लागा. गुरुपौर्णिमेपर्यंत आपण काय करायचं आहे तर आपला जो कोणी व्यक्ती भेटेल, अडला नडला, दुःखित, त्रासलेला, ग्रासलेला जो कोणी असेल, शारीरिक इजा, शारीरिक व्याधीने ग्रासलेला असेल, चिंताग्रस्त असेल, मानसिक रोगी असेल, जो कोणी असेल त्या प्रत्येकाला तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग समजावून सांगायचा आहे.
आणि त्याला समजून सांगितल्यानंतर स्वामींची सेवा समजून सांगायची आहे, स्वामींची सेवा कशी करायला पाहिजे आणि का करायला पाहिजे स्वामी समर्थ महाराजांची सेवा हे समजून सांगायला पाहिजे. आता आपण आपल्यापर्यंत सेवा मर्यादित ठेवायचे नाही आहेत. आता आपण स्वामींच्या मार्गात आलो आहे, भरपूर वर्ष सेवा पण करतो आहे, पण आपण आपल्या चार भिंतीमध्ये किती दिवस सेवा करणार? या सगळ्या स्वतःसाठी आणि स्वार्थासाठी आपण सेवा करतो आहे, पण या चार भिंतीच्या बाहेर जाऊन आपण आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी, आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्रासाठी किंवा आपल्या परमपूज्य gurumaulींना हातभार लागावा म्हणून आपण त्यांच्यासाठी काय सेवा करतो आहे ते बघा, पडताळून बघा. आणि त्यासाठी सांगते की प्रत्येकाने रोज या 21 दिवसामध्ये किंवा आजपासूनच रोज एक किंवा दोन तरी सेवेकरी घडलेच पाहिजे, नवीन सेवेकरी घडलेच पाहिजे. त्यांच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची पोथी जपमाळ ही गेलीच पाहिजे. हे असा निश्चय करा. ही झाली खरी गुरुदक्षिणा, ही झाली खरी गुरुदक्षिणा जी प्रत्येकाने गुरुपौर्णिमेपर्यंत द्यायची आहेतच. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्यासोबत 4-5 प्रत्येकाने, जो कोणी व्हिडिओ बघताय प्रत्येकाने असं ठरवायचं की माझ्यासोबत गुरुपद घ्यायला मी एकटीच नाही जाणार, माझ्यासोबत अजून 4-5 जण नवीन सेवेकरी कसे माझ्यासोबत जोडले जातील आणि मी त्यांना घेऊन गुरुपद घ्यायला, त्यांना गुरुपद घ्यायला सांगेल आणि स्वामींची सेवा समजून सांगेल, स्वामींची सेवा करायला सांगेल, त्यांना स्वामीच्या मार्गात घेऊन येईल, हा निश्चय करा. ही खरी गुरुपौर्णिमा झाली खरं सांगताना. ही खरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंना आपण दिलेली गुरुदक्षिणा झालेली आहे. त्याच्यामुळे आवर्जून प्रत्येकाने ही गुरुदक्षिणा द्यायला विसरायचं नाही आहे. गुरुदक्षिणा ही द्यायचीच आहे, प्रत्येकाने द्यायची आहे. आणि अजून एक सांगेल, मी खरं सांगेल की कारण की असे भरपूर जण आहेत आपल्या आजूबाजूला, बघितलं आपण जिथे राहतो त्या सोसायटीमध्ये किंवा घराच्या आजूबाजूला मित्रमंडळी, नातेवाईक खूप दुःख आहे, त्रास आहेत, ज्यांना माहितीच नाही आहे की याच्यातून बाहेर कसं पडायचं आहे, आपण या प्रश्नांचं उत्तर कुठे मिळेल, समस्यांचं उत्तर कुठे मिळेल. खूप खूप गोष्टी आहेत या आयुष्यामध्ये. आणि आता आपले जरा सगळं काही चांगलं झालं आहे स्वामींच्या कृपेने, स्वामी समर्थ महाराजांनी आपलं सगळं काही चांगलं केलं आहे. आर्थिक असतील, व्यावहारिक असतील, नोकरीच्या बाबतीत, मुलांच्या लग्नांच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत, सगळ्या गोष्टी आपलं सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण चार भिंतीच्या बाहेर पडलं पाहिजे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्रामध्ये ग्राम अभियान म्हणून एक मार्ग, एक उपक्रम आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाने सहभाग हा घ्यायचाच आहे. आपल्या जवळ केंद्र असेल तर केंद्रामध्ये जाऊन तिथे आपण वेळ द्यायचा आहे आणि नवीन 4 सेवेकरी घेऊन आपण त्या केंद्रात आरतीला असेल किंवा केंद्रामध्ये जाणं, घेऊन जाणं हे खरंच सांगते प्रत्येकाचं काम आहे. फक्त एवढंच नका समजू की रोजची नित्यसेवा करणे, आपल्या स्वतःपुरती सेवा करणे म्हणजे झाले स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतील, आता माझी इच्छा पूर्ण करतील. नाही, बिलकुलच नाही. ही स्वतःच्या स्वार्थासाठी सेवा आहे आणि ही गुरुदक्षिणा सुद्धा नाही आहे. मी खरं सांगते, खरंच तुम्हाला आयुष्यामध्ये जर आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी खूप काही दिलं आहे, तुमच्या इच्छा पूर्ण केल्या, तर नक्कीच स्वामी समर्थ महाराजांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी नवीन सेवेकरी घडवून त्यांच्यापर्यंत, केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करायचं आहे. आणि एकदा नवीन सेवेकरी केंद्रामध्ये पोहोचले, एकदा केंद्राची पायरी त्यांनी चढली आणि ते सेवेमध्ये या मार्गामध्ये आले की स्वामी समर्थ महाराज त्यांना म्हणजे योग्य ते मार्गदर्शन तर करतीलच आणि त्यांच्या पण आयुष्यामध्ये सगळ्या काही चांगल्या गोष्टी घडवून आणतील आणि कुठेतरी सेवेकरी घडवण्याचं पुण्य हे तुमच्या पण माथी येईल. असं नका समजू की साधी सोपी सेवा आहे, नाही. खूप लोकांना ग्राम अभियानातून इतके छान अनुभव आलेले आहेत.
त्यांनी ग्राम अभियानामध्ये नवीन सेवेकरी घडवण्याचं काम कार्य केलं आणि त्यांच्या ज्या इच्छा होत्या, जे त्यांनी व्यक्त पण केल्या नव्हत्या, पण त्यांच्यापेक्षा जास्त अपेक्षेने खूप लोकांना जास्त मिळालेलं आहे, जास्त पटीने मिळालेलं आहे. तुम्ही एकदा अनुभव, मी खरंच सांगेल तुम्हाला याच्यावरचा एखादा अनुभव नक्की शेअर करेल. खूप लोकांना अनुभव आलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाने ही गुरुदक्षिणा द्यायचीच आहे आणि बाकीच्या सेवा या कराच, तुम्ही स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करा, पण नक्कीच निस्वार्थपणे स्वामी समर्थ महाराजांसाठी गुरुपौर्णिमेपर्यंत किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी ह्या म्हणजे नवीन सेवेकरी घडवण्याचा उपक्रम जो आहे तो प्रत्येकाने करायलाच पाहिजे आणि तो करावाच. मी खरंच सांगते, कारण की भरपूर आपल्या आजूबाजूला असे आहेत ज्यांना अजून स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग माहिती नाही आहे. खूप अवघड वाटतो का, म्हणजे मांसाहार बंद करणे किंवा खूप नियम आहेत असं त्यांना वाटतं, पण नाही. त्यांना जर आपण एकदम व्यवस्थित बसून समजून सांगितलं की हा मार्ग काही अवघड नाही आहे, सगळेजण या मार्गात येऊ शकतात आणि आलं की आपोआपच तुमच्या ज्या काही व्यसन असेल, जे काही सवयी असेल त्या आपोआपच सुटून जातील. नक्कीच त्यांना समजून सांगायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच की ही जी काही आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुदक्षिणा द्यायची आहे ती हीच आहे, जे नवीन सेवेकरी घडवणे आणि गुरुपद घेण्यासाठी नवीन सेवेकऱ्यांना आपल्यासोबत घेऊन जाणे. ही एक नवीन, खरं सांगते, एक महत्त्वपूर्ण आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे, गुरुदक्षिणा आहे. नक्कीच तुम्ही त्याचा अनुभव घ्या आणि अनुभव आला की नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.